सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांवर एका माथे फिरून वकील नावाला काळीमा फासणारी घटना केली. त्यांनी पायातला बूट मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना अत्यंत निषेधार्ह आहे, परंतु ज्या व्यक्तीनं हे कृत्य केलं तो संघी, RSS, मनुवादी किंवा कुचक्या घाणेरड्या मानसिकतेचा आहे. कारण ज्यांना शूद्र ठरवलं ते आज देशाच्या प्रमुख सर्वोच्च पदावर बसून न्याय द्यायला लागले. ही जी सल ह्या मनुवाद्यांच्या मनामध्ये आहे कदाचित तीच जाहीर होते, स्पष्ट होते. परंतु त्याच्यापेक्षा भयानक म्हणजे सध्या समाज माध्यमांवर, सोशल मीडिया अर्थात सगळीकडं ज्या व्यक्तीनं भूषण गवईंच्या अंगावर बूट मारण्याचा प्रयत्न केला त्यांचं कौतुक होतंय, त्यांच्या सनातनी विचाराचे समर्थन केलं जात आहे. जो उद्देश डोळ्यासमोर ठेवून ज्या व्यक्तीनं जोडा मारण्याचा प्रयत्न केला तो म्हणला, सनातन का अपमान नहीं सहेंगा हिंदुस्तान. आणि मग सनातनी सगळे जागे झाले. जे ब्राह्मणी विचारधारेचं समर्थन करतात ती लोक या माणसाचं कृत्य कसं योग्य आहे, कसं धर्म रक्षणासाठी या माणसाने कृत्य केलंय अशा पद्धतीची टिप्पणी करतात. सगळ्या सोशल मीडियावर त्याचं समर्थन करतात. काही जण तर म्हणतात त्याचा स्वागत सत्कार झाला पाहिजे. म्हणजे गवई साहेबांवर झालेला हल्ला फक्त व्यक्तीवरचा हल्ला नाही, तो लोकशाहीवरचा, न्यायव्यवस्थेवरचा, संविधानावरचा आणि सार्वभौम धर्मनिरपेक्ष व्यवस्थेवरचा, लोकशाहीवरचा तो हल्ला आहे. हे सनातनी मनुवादी समजून घ्यायला तयार नाहीत. राग फक्त एकाच व्यक्तीला का आला, इतरांना का राग आला नाही? आणि देशाच्या सर्वोच्च पदावर बसणाऱ्या व्यक्तीबद्दल तुमचं असं मत असेल तर मग प्रत्येक केसमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला राग येऊ शकतो, प्रत्येकाने तीच गोष्ट करायची का? आणि सगळ्यात महत्वाचं, गवई साहेबांनी मागच्या एका केसमध्ये काय म्हणाले की कुणाचाही धर्म असू द्या, प्रत्येकाने आपला आपला धर्म आपल्या घराच्या त्या चार भिंतीत किंवा चौकटीत ठेवला पाहिजे. समोरचा व्यक्ती ज्यावेळेस एखाद्या देवाचं किंवा एखाद्या प्रसंगाचा त्या ठिकाणी रेफरन्स देत असेल, संदर्भ त्या ठिकाणी तो देत असेल तर तो मान्य करावा, न्यायालयाने तो स्वीकारावा असं बंधनकारक नाही. आणि जर या देशाची राज्यघटना जर सेक्युलर विचारधारेची असेल, सर्वांना समान न्याय देणारी असेल, सगळ्यांचा सन्मान करणारी असेल, तर मग तुमचं धर्माचं दुकान विनाकारण तुम्ही कुठंही त्या ठिकाणी चालू ठेवणं हे कदापिही शक्य होणार नाही. नाहीतर प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक भागामध्ये प्रत्येक धर्माची लोक आपल्या आपल्या परीनं धर्माचा उन्माद करायला सुरुवात करतील आणि हे राज्याच्या दृष्टिकोनातून सकारात्मक होणार नाही, देशाच्या दृष्टिकोनातून सकारात्मक होणार नाही, हे समजून घेतलं पाहिजे.
पण त्या ऍडव्होकेट किशोर नावाच्या व्यक्तीनं ज्या पद्धतीनं हल्ला केला तो हल्ला इथल्या सनातन्यांनी, मनुवाद्यांनी, सत्ताधाऱ्यांनी, त्यांच्या अंधभक्तांनी, चेल्या चपाट्यांनी तो स्वागतार्ह हल्ला आहे अशा पद्धतीचं महाराष्ट्रासह देशामध्ये समर्थन करणं म्हणजे हे तितकंसं योग्य ठरणार नाही आणि अत्यंत गंभीर बाब आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. बांधवांनो, या सगळ्या मुद्द्यातून मला एक गोष्ट आपल्या समोर शेअर करायची म्हणून मी हा व्हिडिओ पुढे घेऊन आलो. गाव या देशाची सर्वोच्च न्याय व्यवस्था ज्याच्यावर प्रत्येकाचा विश्वास आहे, हे श्रद्धेचं ठिकाण नाही, हे धार्मिक ठिकाण नाही, हे न्याय मिळणं किंवा एखाद्या गुन्हेगाराला पनिशमेंट करण्यासारखं आहे. असा जर प्रकार या सगळ्या गोष्टीमधून होत असेल तर मग तिथं त्या बेंचवर बसणारी किंवा त्या न्याय व्यवस्थेच्या त्या सर्वोच्च पदावर बसणारी माणसं ही कशा पद्धतीची असू शकतात, ही कशी घटनाविरोधी ठरतात, हे जर ठरवण्याचं काम ही जर मंडळी करत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि हे म्हणजे सहन होणारी गोष्ट नाही, म्हणून मला या माध्यमातून मांडायचंय. सगळ्यात महत्वाचा दुसरा प्रश्न, या देशामध्ये जात्यांध जातीवादी ज्यांना सामाजिक विद्वेषाचं राजकारण करायचंय, सामाजिक तेढ निर्माण करायची, ही सगळी मंडळी जाणीवपूर्वक समाजामध्ये, जाती जातीमध्ये वर्णवर्चस्ववादी त्यांची संघी परंपरा लादण्यासाठी वेगळ्या वेगळ्या कुटील कारस्थान करतात. कारण ज्या धर्मव्यवस्थेने, वर्णवर्चस्ववादी व्यवस्थेने ब्राह्मण सर्वश्रेष्ठ, त्याच्यानंतर क्षत्रिय, त्याच्यानंतर वैश्य आणि नंतर शूद्र ही जी उतरंड निर्माण केलेली आहे, आज शिक्षणानं, आज बुद्धिमत्तेनं, आज तुमच्या सामर्थ्याच्या जीवावर तुम्ही या सगळ्या उतरंडी जागेवर त्या ठिकाणी फोडून टाकून क्वालिटीच्या जीवावर तुम्ही जर सर्वोच्च स्थान मिळवलं असेल तर बऱ्याच जणांच्या डोळ्यामध्ये खुपणारी गोष्ट आहे, बऱ्याच जणांना सहन न होणारी आहे. आम्ही देवाचे थेट अवतार आहोत, आम्ही धर्मरक्षक आहोत, आमच्यामुळे धर्म चालतो, हा संसार चालतो आणि आम्ही जे सांगू तेच ब्रह्मवाक्य आहे. ब्राह्मण किती जरी असला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ, ही जी संकल्पना मांडण्यात आलेली आहे, आम्ही सर्वोच्च ठिकाणी आहोत, आमच्यासाठी तुम्ही सगळे कितीही ग्रेट असले तरी गुलाम आहोत, ही जी एक वर्णवर्चस्ववादी संकल्पना मांडण्याचा प्रयत्न झाला त्याच्यामध्ये बहुजनांचा सत्यानाश झाला. बहुजन कितीही सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर जरी बसले तरी ते धार्मिक दृष्ट्या शूद्र ठरवणे किंवा त्यांच्या भूमिकेच्या विरोधात ह्या सगळ्या गोष्टी चालवणं हे जर तितकंस हे असेल तर थांबा.
तुम्ही ह्या गोष्टी काही अंशी चुकीच्या पद्धतीने चालवताय, मांडताय, हे आता सिद्ध होतंय. म्हणून थांबा म्हणतोय, कारण तुम्हाला या गोष्टी समजल्या पाहिजेत, तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत की आम्ही काय स्वीकारतोय, आम्ही कुणाच्या ओंजळीचं पाणी पितोय. धर्माच्या नावावर तुम्हाला जाग केलं जातंय, एकत्र केलं जातंय आणि धर्माच्या नावावर तुम्हाला इतर धर्मियांच्या जातीच्या लोकांच्या विरोधात भडकवलं जातंय. म्हणून थांबा, विचार करा, चिकित्सा करा. आपला फक्त वापर होतोय का, आपल्याला फक्त त्याच पद्धतीनं लादलं जातंय का, हे समजून घेण्याची गोष्ट आहे. म्हणून बहुजनांचा कशा पद्धतीनं अवहेलना करण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम सर्वोच्च स्थानापर्यंत गेला तरी पण आमच्या इथल्या बहुजनांना कळत नाही. म्हणून ज्या नराधम किशोर नावाच्या त्या वकिलाने जस्टिस सीजेआय आपल्या भूषण गवई साहेबांवर हल्ला केला, खरं तर त्याच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे. एवढंच काय तर त्याचं बार काउन्सिल ऑफ इंडियाचं, बार काउन्सिल ऑफ इंडिया जी सनद देते ती सनद सुद्धा त्याची रद्द केली पाहिजे आणि त्याला चांगली शिक्षा घडवली पाहिजे. आज यांनी प्रयत्न केलाय, उद्या दुसरा करेल, परवा तिसरा करेल. म्हणजे न्यायव्यवस्थेवर जर अशा पद्धतीनं हल्ले होत असतील, लोकशाहीवर हल्ले होत असतील, संविधानावर हल्ले होत असतील, तर हे कदापिही खपवून घेतलं जाणार नाही. हे न्यायव्यवस्थेनं बंद म्हणजे कठोर पावलं उचलली पाहिजेत. परंतु गवई साहेबांनी त्याला माफ केलं, त्याच्या विरोधात तक्रार दिली नाही, ही त्याला मिळालेली सूट आहे. आणि मग तो म्हातारा आता हिरो ठरतोय. ही सगळ्यात वाईट आणि विचार करायला लागणारी बाब आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. सनातन्यांचा कधीही विजय होणार नाही, तर लोकशाहीचा विजय होणार आहे, हे फक्त लक्षात ठेवा. पण प्रत्येक धर्माचा सन्मान केला पाहिजे, कुठल्याही धर्माचा कुणी अनादर केला नाही पाहिजे. या मताचा मी कालही होतो, आजही आहे आणि उद्या सुद्धा राहील. त्याच्यामुळं भावनिक मुद्द्यावर राजकारण करणं ही सगळ्यात मोठी चूक आहे असं मला वाटतं. धन्यवाद.